जी अंगणवाडीला असतात ना आकाश पाळणी वगैरे सगळं, तर ते सगळंच इकडे येतं. तर दर्शनाची लाईन ना त्या बिल्डिंगमधून सुरू होते, इथून खालती उतरते, त्यानंतर इकडे गोल गोल फिरते. तर दर्शनाची लाईन आहे ना ती पहाटे 3 वाजता सुरू केली जाईल. तर इकडे बोर्ड आहे बघा. तर या दगडावरती एक शिवलिंग आहे, हे बघा. तर आम्हाला 3-4 शिवलिंग तरी दिसली आहेत. अजून आहे का?
माका काय नाही बोलायचं, तुम्ही फक्त बघा पुढे जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा.
<laughs> लवकरच लवकर लवकरच रील येता बघा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललोय कुणकेश्वरला. तर आंगणेवाडीची जत्रा संपली आणि आता सगळ्यात मोठी अजून एक जत्रा असते, ती म्हणजे कुणकेश्वरची जत्रा. तर ही कुणकेश्वरची यात्रा बोलतो कारण कुणकेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे आणि तिकडे देवांची स्वारी येते आणि त्यानंतर देवांची आंघोळ पण होते दुसऱ्या दिवशी, म्हणजे अमावस्या असते त्या दिवशी. तर आता आम्ही चाललोय कुणकेश्वरला. माझ्यासोबत माझा भाऊ येतोय मंदार. तर तिकडे कशा प्रकारे जत्रेची तयारी सुरू आहे आणि कशा प्रकारे रांगा वगैरे असतील सगळं आपण आज बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी पोचलोय बेळण्यात आणि मंदार इथेच येतोय. माझी बाईक पण बेळण्यातच लावली आहे. मंदार बोलला की मी बेळण्याच्या ब्रिजवरती तुला भेटतो. तर इथे आता मंदार येईल, त्यानंतर आपला प्रवास सुरू होईल. तर फायनली मंदार आलाय, एकदम सुसाट. अरे माका घी. <laughs> तर हा आहे मंदार, याच्या लग्नाचा व्हिडिओ पण आपण बनवला होता, साखरपुड्याचा पण बनवला होता. तर आता आपल्यासोबत कुणकेश्वरला पण आहे. चलो, तर आपला प्रवास सुरू झाला आहे बेळण्यातून आणि बेळण्यातून आचरा मार्गे देवगडला आम्ही जाऊ. तर हा प्रवास आहे किती आहे, 45 किलोमीटर दाखवतोय. 45 आहे, 45 किलोमीटर आहे कुणकेश्वर. तर आता इथे आचऱ्यात जाऊन नंतर राईट साईडला देवगड रोडला जाऊ. आचरा हा रस्ता जातो मालवणला, समोर आचरा बीच आणि या साईडला राईट साईडला देवगड. सगळ्यात खतरनाक टर्न. हे खाईल आपण मुनग्यात, मुनग्यात भगवती मंदिर मुनगे.
मुणगे भगवती मंदिर उजवीकडे.
एकदम छोटो रस्तो आहे इकडे.
मिठबावमध्ये पोहोचलोय. मिठबावचा बाजार आहे. ट्राफिक जॅम झालंय. काजूचा रेट आहे 100 110. आणि गर्दी बघा बसला. मिठबाव फुल गर्दी. कोकणात अशा बाजारांमध्ये ना खूप गर्दी असते आणि फक्त बसच एक साधन असतं. मिठबावचं रामेश्वर मंदिर. तर फायनली आपण पोचलोय आता कुणकेश्वरला. या साईडने गेल्यावरती लगेचच आपल्याला आता मंदिर दिसेल. तर मंदिराच्या परिसरात पोचलोय आता आणि इकडे सगळीकडे कामं चालू आहेत दुकानांची आणि समोर मंदिर. तर उतरलोय आता आणि समोरचा समुद्र बघून खूप भारी वाटतंय, संपूर्ण निळा शार. तर सगळ्यात आधी आपण गेटने आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर आता आपण पोचलोय मंदिराच्या गेटवरती. खूप मोठा असा गेट आहे. तर एक इन आहे आणि एक आउट. तर आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि बाकी काय काय तयारी सुरू आहे ते पण बघूया. तर आतमध्ये आल्यावरती पण ना खूप मोठी अशी जागा आहे. या साईडला चप्पल काढण्यासाठी रॅक आहेत आणि समोर पण एक गेट दिसतोय. गणपती बाप्पा आहेत ते बघा. तर आतमध्ये पोहोचलोय आणि इकडे बघा चिऱ्यामध्ये मस्त डेकोरेशन वाटतंय. आतमध्ये पण तयारी सुरू आहे, मंडप वगैरे सज्ज झालेत. या साईडला मंदिर. चप्पल काढूया तिकडे त्या साईडला आणि मंदिरात जाऊया. मंदार नारळ वगैरे घेतोय. 50 रुपये.
ठीक आहे, आंबा पोळी
होय होय, 50 ना.
आंबा पोळी पण आणली आहे,
तू केलं काय?
हा, होय होय, गावन गेलेली आहे ती.
स्वतः बनवली आहे.
होय हा.
चला मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. मंदिरात आल्या आल्या काही सूचना आहेत, वाचा आणि त्यांचं पालन करा. तर चप्पल ठेवण्यासाठी ठिकठिकाणी इकडे रॅक आहेत, हे बघा. जत्रेची तयारी जोरदार सुरू आहे, सगळीकडे मंडप वगैरे घातलाय, मस्तच. मंदिर बघा, सजावटीचं काम अजूनही सुरू आहे. मस्त वाटतात फुलं. हे बघा मंदिर बघा, आतमध्ये चाललोय आपण, दर्शन घेऊया.
तर हे आतमधलं आहे, आतमध्ये कॅमेरा आहे, तर इथून बघू शकता कसं आहे आतमध्ये ते. तर मित्रांनो, आपल्याला भेटला आहे शुभम राऊत.
माका काय नाही बोलायचं, तुम्ही फक्त बघा पुढे जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा.
<laughs> लवकरच लवकर लवकरच रील येता बघा. तर अजून त्याचे मित्र पण आहेत, त्याचं नाव योगेश तुरी आणि प्रतीक. तर लवकरच नवीन रील येता, नक्की बघा. आणि अजून काय जत्रेक येतलं?
जत्रेक येतलं म्हणजे अरे हक्क आमचो, हक्क घरातली जत्रा आमची, आणि जत्रेक आमच्या नाही येणार तर खंय जाणार, बरोबर की नाही?
बरोबर, सगळ्यांनी यावा.
तुम्ही पण या, फोटो बिटो काढूया, फोटो बिटो काढूया.
येस, हा फोटो काढूया. चला जरा शूट करतो, नंतर आपण भेटूया. तर कुणकेश्वर मंदिराच्या आजूबाजूला ना बरीचशी मंदिरं आहेत. तर हे आहे श्री मंडलिक मंदिर, त्याच्याच बाजूला इकडे नारायण मंदिर, श्री देव नारायण मंदिर. त्याच्याच बाजूला इकडे अजून एक मंदिर आहे, श्री गणपती मंदिर. तर आलात ना तर नक्की इकडे सगळी मंदिरं फिरा. हे बघा, अजून पण बरीच मंदिरं आहेत त्या साईडला. गेटमधून आतमध्ये आल्यावरती तुम्हाला समोरच श्री भैरव मंदिर दिसेल. हे बघा. तर मंदिराच्या डाव्या साईडला अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे श्री जोगेश्वरी मंदिर. हे बघा. तर मंदिराच्या डाव्या साईडला इकडे देवदर्शनाची लाईन सुरू होते, इथून आतमध्ये जायचं आहे. ते बघा समोर देवदर्शन. त्याच्यानंतर या बिल्डिंगमध्ये लाईन फिरते, त्यानंतर तिकडे जाते. पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला अजून कुठे जाते ते. तर दर्शनाची लाईन ना त्या बिल्डिंगमधून सुरू होते, इथून खालती उतरते, त्यानंतर इकडे गोल गोल फिरते, त्यानंतर परत वरती जाते, त्यानंतर इकडे परत एकदा गोल गोल फिरते आणि त्यानंतर मंदिरात जाते. म्हणजे थोडासा वेळ लागणार आहे दर्शनासाठी, कारण दोन वेळा तिकडे आणि इकडे रांगा फिरणार आहेत. तर सगळीकडे लाईन फिरल्यावरती शेवटला इथून आतमध्ये दर्शनासाठी लाईन जाते. हे बघा. तर दर्शनाची लाईन आहे ना ती पहाटे 3 वाजता सुरू केली जाईल. तर मंदिराच्या डाव्या साईडला इकडे स्वच्छतागृह आहे या समोरच्या बिल्डिंगमध्ये, भक्त निवास लिहिलंय तिकडे. आणि इकडे पिण्याचं पाणी आहे, हे बघा मंदिराच्या जस्ट डावीकडे.
तर आता आपण मंदिराच्या बॅक साईडला जाऊया आणि तिकडून मंदिर किती सुंदर दिसतं तुम्हाला दाखवतो. मंदिर बघा, एक नंबर दिसतंय आणि या साईडला समुद्र, तो पण खूप सुंदर आहे. मंदिराच्या बॅक साईडला मॅप आहे, जिकडून तुम्ही बघू शकता तुम्ही कुठे आहात ते. तर मंदिराच्या गेटच्या समोर इकडे एक रस्ता जातो, तिकडे पण बरीचशी दुकानं असतात, आकाश पाळणी असतात आणि बरीचशी खाण्याची वगैरे पण दुकानं असतात. इकडे जास्त गर्दी असते रात्री. इकडे हॉटेल्स वगैरे रेडी झालेत, बाकीची दुकानं चालू आहेत अजून. तर पुढे आल्यावरती हा मळा आहे आणि इकडे सगळे गेम्स असतात. समोर आकाश पाळणा दिसतोय आपल्याला आणि हे बघा टेडी. कामं जोरदार सुरू आहेत सध्या सगळीकडेच. 2 दिवसात कंप्लीट होईल सगळं. समोर बघा आकाश पाळणं रेडी झालंय. 2 असतात आकाश पाळणी, एक हे आणि एक इकडे असतं. तर इकडचं अजून जोडलं नाहीये वाटतं. जी आंगणेवाडीला असतात ना आकाश पाळणी वगैरे सगळं, तर ते सगळंच इकडे येतं. 2 दिवसावरच जत्रा आहे, त्यामुळे सगळ्यांची लगबग सुरू आहे. जत्रेला नक्की या, आपण पण असणार आहोत. जत्रेचा व्हिडिओ पण नक्कीच येईल. तर आता परत मंदिराकडे जाऊया. चलो. रात्री इकडे ना तुफान गर्दी असते, जशी आंगणेवाडीला असते ना तशीच गर्दी इकडे पण असते आणि खूप भाविक इकडे येतात. तर मित्रांनो, जाता जाता मला इकडे हाक मारली काकांनी. नाव कसं तुमचं?
प्रशांत जनार्दन तेली.
ओके, तुमचं हेच दुकान आहे?
होय.
इथेच दुकान आहे मंदिराच्या बाजूला. तर आता जत्रेची तयारी जोरदार सुरू आहे.
महत्वाचं म्हणजे काय आहे, रजेचा दिवस असल्यामुळे 3 दिवसच्या ऐवजी 4ही दिवस भरणार, कारण सोमवार हा देवाचा वार आहे.
हां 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 बरोबर.
त्याच्यामुळे शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवारी अमावस्या आहे, तरी पण सोमवार असल्यामुळे 4ही दिवस
4 दिवस जत्रा असेल.
जत्रा भरणार.
ओके,
आणि 10वी 12वीची परीक्षा असल्यामुळे जरा कमी आहे थोडी, पण बघूया देवाच्या कृपेने.
हां, जरा कमी आहे. हो नक्कीच. तर समोर आपल्या मंदिराचं गेट आहे, तिकडून आल्यावरती उजव्या साईडला इकडे मुतारी वगैरे आहे, आंघोळीची सोय पण आहे, प्रसाधनगृह आहे, सगळं आहे. तर इकडे बोर्ड आहे बघा, समुद्रकिनारी औटीच्या वेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगांचे दर्शन घेता येते. तर आता आपण खालती जाऊया, सुकती तर आहे, बघूया आपल्याला शिवलिंग दिसत आहेत का. तर आता आम्ही खालती बीचवरती आलोय आणि इकडे आता शिवलिंग दिसत आहेत का बघूया. इकडे एक ह्यो आकार हा शिवलिंगाचाच आहे ना, फक्त पिंडी नाही दिसत आहे. तर या दगडावरती एक शिवलिंग आहे, हे बघा. गणपतीची मूर्ती कोणीतरी ठेवली आहे छोटी, हे बघा, हे पांडवकालीन शिवलिंग. अशी बरीच आहेत.
काही आतमध्ये पण असतील. तर इकडे अजून एक दिसतंय, हे बघा आपल्याला. हे बघा, जेव्हा भरती असते ना तेव्हा हे सगळे पाण्याखाली असतात, पण सुकती असते तेव्हा आपल्याला ही दिसतात. थोडं पुढे आलोय आणि इकडे हे बघा, या खडकावरती पण आहे आणि अजून पुढे पण खडकं आहेत, कदाचित तिकडे पण असतील. तर आम्हाला 3-4 शिवलिंग तरी दिसली आहेत. अजून एक हा, अजून एक शिवलिंग इकडे आहे, दोन आहेत. पाणी जास्त जाता. इकडे एक आहे बघा, आणि त्या खडकावरती पण एक आहे. हा रे, मूर्ती एक आहे, तुटलेली मूर्ती आहे. पाणी वरती येत अरे बागो. तिकडे एक शिवलिंग आहे ते बघा. तर पुढे आलोय आणि इकडे पण एक शिवलिंग आहे बघा. आणि समोरच्या साईडला ना मोठं काप आहे, तिकडे पण मस्तपैकी फिरायला भेटतं आणि तिकडून तुम्ही मंदिर पण बघू शकता. तर आता वरच्या साईडला आलोय आणि इथून मंदिर बघा, एक नंबर दिसतंय. या साईडला समुद्र. तर मंदिराचा व्हिडिओ करून आता आपण पुढे चाललोय. आता आपण वरच्या साईडने चाललोय घरी, तर तिकडचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवतो. तर आता हे समोरचं बीच आहे ते तारा मुंबरी. व्ह्यू बघा, बीच बघा, एक नंबर आहे. समोर आपलं पवनचक्की. तर मित्रांनो, मंदिराचा व्हिडिओ करून आता घरी चाललोय. दुपारचा 1 वाजलाय. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल मंदिराचा परिसर कसा आहे, कशा प्रकारे तयारी सुरू आहे आणि जत्रेला भाविक तर येणारच आहेत, तर नक्की सगळेजण या. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.